गाड्या आलेल्या आहेत. जाऊ दे. Bumper offer, bumper offer, bumper offer. जाऊ दे. 60 किलोपर्यंत. पाहून घ्या गाड्याची क्वालिटी. रामनवमीची बंपर ऑफर. जाऊ द्या, जाऊ द्या. हनुमान जयंती, हनुमान जयंतीसाठी गाड्या आलेल्या आहेत. ब्लूटूथ स्पीकर, जबरदस्त कंडिशनमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या. काय ऑफर आहे गाड्यांवर बघून घ्या. रिमोट कंट्रोल आहे, रिमोट वगैरे बघा. 60 किलोपर्यंत वजन उचलल्या जाते. अरे आरामसे, आरामसे. हां, चला, पाहून घ्या गाड्याची कंडिशन जबरदस्त. रिवर्स टाक, रिवर्स आहे दिले, रिवर्स. ते बटन दाबलं की रिवर्स आहे. हां हां, जान दो रिवर्स. हां, जान दो. हां, रिवर्स, फॉरवर्ड सर्व. परत हे कर. गाड्याची रेट भाव सांगून दिला जाईल. हनुमान जयंतीची बंपर ऑफर. 17,000त कपाट घेतल्यास 12,000 रुपयाची थ्री डोरचं कपाट, थ्री डोरचं कपाट 17,000 रुपयात. त्याच्यावर 12,000 रुपयाची आपल्याला एक 12,000 रुपयेवाली गाडी फ्री आहे किंवा सोफा सेट फ्री आहे किंवा 32 इंची पेटी पॅक. ऑफर फक्त हनुमान जयंतीपर्यंत चालू राहील. बजाज finance, TVS finance, HDFC finance चालू आहे. बघून घ्या, जबरदस्त कंडिशनमध्ये. पेटी पॅकमध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे. LG, Sony टीव्यांचा. लावा ताकद, झटपट झटपट. 17,000 रुपयात 32 इंची TV free आहे, कपाटवर किंवा गाडी फ्री आहे. बघून घ्या. पॉवर. चलो, आंदो आंदो. त्याच्यानंतर त्याच्यावर एक मिक्सर फ्री. उद्याच्या दिवस जे कोणी येईल, त्याच्यावर काही घ्या, 17,000 रुपयात कपाट, गाडी घ्या किंवा सोफा सेट घ्या किंवा 32 इंची LED घ्या, त्याच्यावर एकविरा ट्रेडर्सतर्फे हनुमान जयंतीमध्ये तुम्हाला, हनुमान जयंतीमध्ये त्याच्यामध्ये हनुमान जयंतीमध्ये त्याच्यावर एक मिक्सर फ्री, पेटी पॅक 1 वर्ष गॅरंटीसहित. सोफा सेटचे कलर डिझाईन बघून घ्या. सोफा सेटचे कलर डिझाईन बघून घ्या, जबरदस्त कंडिशनमध्ये. कपाटमध्ये पण भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. Office chair, VIP office chair भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. बघून घ्या, जबरदस्त कंडिशनमध्ये. ऑफर फक्त हनुमान जयंतीपर्यंत. बंपर ऑफर फक्त हनुमान जयंतीपर्यंत. लावा ताकद.
गॅजेट्समध्ये, बॅटमध्ये लहान मुलांना सुट्ट्या लागतात, त्याच्यासाठी माल आलेला आहे. त्याच्यानंतर हेडफोन बंपर ऑफर, जे मिक्सर घेणार नाही त्याला 3000 रुपयाला हेडफोन फ्री. हनुमान जयंतीची बंपर ऑफर, ऑफरचा लाभ जोपर्यंत माल आहे तोपर्यंत उचलून घ्या. लावा ताकद पटापट. अलाराम वॉचचा भरपूर स्टॉक आलेला आहे. DJ speaker, त्याच्यानंतर ॲक्वाकूल, पाण्याच्या टाक्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे. बंपर ऑफर, 10 वर्ष गॅरंटीसहित 500, 1000, 2000 लिटरमध्ये अवेलेबल आहे. वॉशिंग मशीन, कूलर, पंखे, शेगडी, मंदिर, पत्राचा भरपूर स्टॉक आलेला आहे. हो, एकदा भावकील बोला बरं योगू. बैलगाड्याचा लग्नासाठी भाड्याने मिळेल. याच्यावरचा काढ. बैलगाडी कुणाला लग्नात लागत असेल साजात ठेवायले तर भाड्याने पण मिळेल, विकत पण मिळेल. लावा ताकद. पत्र पाहून घ्या. पत्रांचा भरपूर स्टॉक आलेला आहे. बॉक्स पलंग अवेलेबल आहे. कूलर 3500 रुपये, 3000, 3200. लावा ताकद. एल काउंटर प्लायमध्ये, भुशामध्ये दोन्ही आलेले आहेत. लवकर या, लवकर घेऊन जा. काचाचे काउंटरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. रॅक थोड्याच राहिल्या, लवकर येणाऱ्याला प्राधान्य. बंपर ऑफरमध्ये काउंटर 5 फूट, 6 फूट, 7 फूट, 8 फूटमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कलर डिझाईन बघून घ्या. त्याच्यानंतर आपले चौकटा 8 दाती सागवान भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पत्राचा स्टॉक बघून घ्या. पत्राचा स्टॉक 10 फूट, 12 फूट, 14 फूट, 10 फूट, 12 फूट, 14 फूटमध्ये माल अवेलेबल आहे. 16 फूट पण आहे तिकडे. जिना जिना लागत असेल तर लवकर या, लवकर घेऊन जा. बंपर ऑफर आहे जिन्यावर पण. लोखंडाच्या भावात जिना, तयार जिना मिळून जाईल. लावा ताकद. कंडिशन एकदम ओके. हनुमान जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. तरी हनुमान जयंतीची ऑफरचा लाभ घ्यावे. पिकअपची बॉडी आहे, कुणाला लागत असेल तर.
लावा ताकद पटापट. जे जे व्हिडिओ दिसते ते विक्री आहे. एकविरा ट्रेडर्स, अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. क्वालिटी देते क्वालिटी. फॉर्मायका जेवढ्यात आहे तेवढ्यात काउंटर आहे आपल्याकडे. लावा ताकद. डिझाईन, कलर डिझाईन बघून घ्या. शटरचा माल 5 फूट 7 फूटमध्ये अवेलेबल आहे. रॅकाचा माल फक्त 5 रॅका किंवा 7 रॅका उरलेल्या आहेत. बजाज फायनान्स चालू आहे. एकविरा ट्रेडर्स, अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. ही बस पकडून आले की आपल्या डायरेक्ट दुकानासमोर येते. वाशिमहून या, मालेगावहून या, बळी ट्रॅव्हल्स डायरेक्ट रोडवरच आहे आपलं दुकान. कॅफेसाठी कुणाला खुर्च्या लागत असतील किंवा कॅफेसाठी सोफा सेट आलेले आहेत पूर्ण प्लायमध्ये 12 mmमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. लवकर 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत आपले. बंपर ऑफर ठेवू मग. कमेंट करून सांगा कुठून व्हिडिओ पाहताय. स्टडी चेअर, टाक्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे 200 लिटरमध्ये. या चेअर आहेत कॅफेसाठी. कार्पेटचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. 3 सीटर आहे. चला लावा ताकद. टी फ्रीज पेटी पॅक 3च राहिलेले आहेत. लवकर या, लवकर घेऊन जा. ऑफरचा लाभ उचला. पाण्याचा टाक्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे.
7,500.
ये 17,000 में उसके साथ एक गाड़ी फ्री और एक मिक्सर फ्री. कंप्यूटरचा भरपूर स्टॉक आप अवेलेबल आहे. हनुमान जयंतीची 6,999.
लोकल है तो लेके आ जाओ.
पेटी पॅक मिलता ना?
पेटी पैक बैटरी का है?
Battery, charging, remote. लावा ताकद. भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच. लॅपटॉपची ऑफर राहिलेली आहे.
बिना बॅटरी बॅकअपमध्ये कोणताही लॅपटॉप घ्या, फक्त 6000 रुपये. सोनी घ्या, तोशिबा घ्या, फक्त 6000 रुपये. डेल घ्या, HP घ्या, डेल घ्या, डेल घ्या. बॅटरी बॅकअप कोणत्यातच नाही, फक्त 6000 रुपयात, 3 महिने गॅरंटी सहित. लावा ताकद.